तर आज आपण मंदिरामध्ये prasadasathi बनवली जाणारी कांदा लसूण विरहित सात्विक खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही खिचडी बनवताना इथे आपल्याला कुठलेही जास्तीचे मसाले वापरायचे नाहीत. कमीत कमी मसाल्यामध्ये ही खिचडी बनवून तयार होते आणि चवीला सुद्धा अगदी तशीच लागते. भंडाऱ्यामध्ये जेव्हा आपण एखाद्या prasadachi khichdi खातो तेव्हा तीच खिचडी आपण घरी बनवण्याचा प्रयत्न करतो, पण अगदी तशी चव त्याला येत नाही. ती कशामुळे येत नाही त्यासाठी इथे आपल्याला काय काय साहित्य वापरायचं, प्रमाण किती वापरायचं, अगदी परफेक्ट अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ही खिचडी बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 1 कप भरून मूगडाळ घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बिना सालाची किंवा सालाची मूगडाळ दोन्हीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर 1.5 कप इथे आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तर तांदूळ इथे आपल्याला छोटा तांदूळ असतो ना तो घ्यायचा आहे, मोठा किंवा लांब दाण्याचा बासमती तांदूळ इथे वापरायचा नाही. तर इथे मी कोलम तांदूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे जर गोविंदभोग तांदूळ असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ 4 ते 5 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर डाळ आणि तांदूळ बुडेल इतपत पाणी यामध्ये घालायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटासाठी याला आपल्याला बाजूला भिजत ठेवायचं आहे. डाळ तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत आपण यासाठी लागणाऱ्या भाज्या पाहून घेऊया. तर इथे मी एक मोठ्या साईजचा बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे. खूप जास्त बारीक नाही, थोडासा मोठा मोठाच ठेवायचा आहे. त्यानंतर एक मोठ्या साईजचा गाजर सुद्धा साल काढून चिरून घेतलेला आहे. थोडासा इथे मी भोपळा घेतलेला आहे. त्यानंतर फ्लॉवर घेतला आहे मोठा मोठा तुकड्यामध्ये कट करून. एक 3 ते 4 हिरवी मिरची आणि एक मोठ्या साईजचा टोमॅटो सुद्धा इथे मी घेतलेला आहे. तर आता आपण ही खिचडीच्या फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी गॅसवरती एक जाड तळाचं पितळाचं पातेलं घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही तुमच्या घरात असणारं जाड तळाचं पातेलं इथे तुम्ही घेऊ शकता, पण जाड तळाचंच घ्या म्हणजे खिचडी बुडाला चिटकत नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 पळी तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं का अर्धा चमचा जिरं घालायचे, 2 तमालपत्राची पानं घालायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला 10 ते 12 काळी मिरची दाणे, एक मसाला वेलची, 4 ते 5 लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. तर इतकेच खडे मसाले घालायचे आहेत. यानेच ह्या खिचडीला अगदी परफेक्ट असा फ्लेवर येतो. त्यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. अर्धा चमचा यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग थोडंसं जास्त प्रमाणामध्ये घालायचं म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तर सगळे मसाले परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण बारीक चिरलेला बटाटा आणि फ्लॉवर घालून घेऊया आणि हे 2 भाज्या आधी आपण परतून घेऊया. हलकासा कलर बदलेपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, खूप जास्त परतत बसायचं नाही. सुरुवातीला फ्लॉवर आणि बटाटा परतून घ्यायचा म्हणजे बाकीच्या भाज्या शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकाल फ्लॉवर आणि बटाटा मी हलकासा परतून घेतला आणि आता यामध्ये 1 चमचा भरून इथे आपल्याला आल्याची पेस्ट घालायची आहे. तर लसूण यामध्ये आपल्याला वापरलेला नाही, तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण प्रसादाच्या खिचडीमध्ये लसूण आणि कांदा वापरला जात नाही. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या आणि भोपळा आणि त्यानंतर गाजर घातलेला आहे. तर हे सुद्धा आपण 1-2 मिनिटे छान असे या तेलावरती परतून घेऊया.
तर इथे आपल्या संपूर्ण भाज्या छान अशा परतून झालेल्या आहेत. तर आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर आणि 1 चमचा इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. तर हे चवीला सुद्धा तिखट आहे आणि रंगसुद्धा याचा छान येतो. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट यामध्ये घालू शकता. तर आता हे कोरडे मसालेसुद्धा आपण 1 मिनिटभर या तेलावरती छान असं परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी जो टोमॅटो चिरून घेतला होता तो घातलेला आहे. टोमॅटो शेवटी घालायचा म्हणजे पूर्णपणे मॅश होत नाही. आणि आता यामध्ये मी अर्धा कप भिजवलेले मटार घातलेले आहेत, हे सुद्धा आपण एकदा छान असं परतून घेऊया. आणि त्यानंतर यामध्ये जे आपण तांदूळ आणि डाळ भिजत घातले होते त्यावरचं संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आणि हे डाळ तांदूळ यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर हे डाळ तांदूळ सुद्धा यामध्ये छान असं आपण मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघितलंच असेल का यामध्ये आपण खूप जास्त मसाले वगैरे वापरलेले नाहीत. डाळ आणि तांदूळाचं जे आपण इथे प्रमाण वापरलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. 1.5 कप तांदूळासाठी 1 कप मुगाची डाळ यामध्ये तुम्ही घाला. आणि त्यानंतर जे मी खडे मसाले तुम्हाला दाखवलेले आहेत ते संपूर्ण खडे मसाले यामध्ये अवश्य घाला, म्हणजे त्यामुळे ह्या खिचडीला एक वेगळी चव येते आणि त्यामुळे ही खिचडी अगदी prasadachi khichdi बनून तयार होते, त्याच चवीची बनून तयार होते. डाळ तांदूळ यामध्ये मिक्स करून घेतले. तर आता यामध्ये मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाणी ॲड केल्यामुळे खिचडीसुद्धा लवकर शिजते आणि याची कुकिंग प्रोसेस थांबत नाही, त्यामुळे त्याची चवसुद्धा टिकून राहते. त्यामुळे इथे तुम्ही गरम पाणीच घाला. तर गरम पाणी किती घालायचं, तर जितके आपण डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या 4-5 पटीने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी साधारण 4 ग्लास पाणी घातलं. त्यानंतर 2 चमचे किंवा चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. मीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर 2 ते 3 मिनिटे ही खिचडी मी शिजवून घेतलेली आहे आणि 2 ते 3 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकाल यामध्ये मला पाणी आणखीन थोडंसं कमी वाटतंय, त्यासाठी 1 ग्लास गरम पाणी इथे मी परत ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता ही खिचडी आपल्याला परत एकदा एक 3 ते 4 मिनिटे अशी शिजवून घ्यायची आहे. तर ही खिचडी शिजवत असताना यावरती झाकण वगैरे लावायचं नाही, अशीच मोकळी शिजवून घ्यायची, म्हणजे अगदी प्रसादासारखीच याला चव येते. तर इथे पहा परत एक 3 ते 4 मिनिटे झालेले आहेत आणि डाळ आणि तांदूळ पूर्णपणे इथे मॅश झालेले आहेत. तर ही prasadachi khichdi शिजवत असताना डाळ ही पूर्णपणे मॅश व्हायला हवी, पण तांदूळाचा हलकासा तुकडा तुकडा राहायला हवा, म्हणजे ह्या खिचडीला अगदी परफेक्ट असं प्रसादाच्या खिचडीसारखंच टेक्स्चर आणि चव सुद्धा येते. तर खिचडी शिजून झाल्यानंतर सगळ्या शेवटी यामध्ये 1 चमचा भरून गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही कुठलाही गरम मसाला यामध्ये ॲड करू शकता, पण सगळ्यात शेवटी ॲड करायचा, म्हणजे गरम मसाल्याचा फ्लेवर हा टिकून राहतो. तर 1 चमचा गरम मसाला घालून छान असं मिक्स करून घेतलं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला एक फ्लेवरफुल तडका ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका कढईमध्ये मी 1 चमचाभर तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये 7 ते 8 काजू घातलेले आहेत. काजू घालणं इथं पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर यामध्ये मी एक लाल मिरची अशी तोडून घातलेली आहे. अगदी पाव चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि ही चुरचुरीत खमंग फोडणी या खिचडीवरती घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी अशी ही तुपाची फोडणी घातली का खिचडीची चव एक नेक्स्ट लेवलला जाऊन पोहोचते आणि अगदी परफेक्ट prasadachi khichdi बनवून इथे आपली तयार झालेली आहे. याचा रंग पहा, टेक्स्चर पहा. सगळ्या शेवटी यावरती मी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर इथे आपली परफेक्ट मंदिरामध्ये प्रसादासाठी भेटणारी भंडाऱ्याची खिचडी बनवून तयार झालेली आहे. तर आता ही आपण खिचडी सर्वसुद्धा करून घेऊया. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय, इतकी टेम्पटिंग अशी खिचडी ही बनवून तयार झालेली आहे. दिसायला तितकी छान दिसते, चवीला देखील अगदी तशीच बनवून तयार होते. तर ही खिचडी थोडीशी अशी लटपटीतच ठेवायची आहे. तर यावरती खूप वाफ आहे त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नव्हती. एक 5 ते 10 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकाल हे खिचडी अगदी परफेक्ट अशी बनवून तयार झालेली आहे. याचा रंग आणि टेक्स्चर अगदी परफेक्ट आलेला आहे. सुगंधसुद्धा अगदी घरभर छान असा पसरलेला आहे. तर आता आपण शेवटी ही सर्व करून घेऊया. तर मस्त अशी टेस्टी टेम्पटिंग परफेक्ट प्रमाणासहित भंडाऱ्याची prasadachi khichdi इथे आपली बनवून तयार झालेली आहे. गरमागरम मस्त भंडाऱ्यावाली prasadachi khichdi आणि त्यावरती तुपाची धार, साईडला खायला सॅलेड आणि मस्त असा भाजलेला पापड. आहा, क्या बात है. मग तुम्ही कधी करणार ही भंडाऱ्यावाली prasadachi khichdi? तर नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.